राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय. आज आपण सगळे अत्यंत महत्त्वाचा दिवस, एक साडेतीन मुहूर्तामधला एक मुहूर्त जो आहे ना, अक्षय तृतीया, तो आज आपण साजरा करतोय. आणि ह्या दिवसाची अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि विशेष म्हणजे कसं झालं, म्हणजे आपले परशुराम जे आहेत, भृगुकुल शिरोमणी ज्यांना मानलं जातं, ते त्या परशुरामांचा आज जयंती महोत्सव आहे. आणि त्यांची माता रेणुका आणि पिता जमदग्नी, तर असं ह्यांचा जयंत जन्म झालेला आहे. या भूतलावर अवतरलेत, याला भगवंताचा सातवा अवतार मानला जातो. सातवा राम आठ हा नाही सहावा अवतार मानला जातो. तर असे हे परशुराम या भूतलावर आलेले आहेत. दुसरं काय होतं, त्रेतायुगाची सुरुवात जी झालेली आहे ना, ती आजच्याच दिवशी झाली अशी मानली जाते. आणि पुन्हा आणखी आपले नरनारायण म्हणजे जे धर्मपुत्र जे आहेत ना, नर आणि नारायण, यांचा सुद्धा जन्म आजच झालेला आहे असं मानलं जातं. पुन्हा असं काय होतं बघा, आपले हयग्रीव, धनु धनुचा पुत्र जो हयग्रीव जो आहे, ज्यांनी वेद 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 पण चोरून नेले होते ना, तर ते हयग्रीवचा जन्म आजच झालेला आहे. तर अशा पद्धतीने अनेक गोष्टी आहेत. आणि विशेष महत्त्वाचं काय होतं म्हणजे आज जर आपण काय पुण्यकर्म जर केली ना, जास्तीत जास्त पुण्यकर्म जर आजच्या दिवशी केली ना, तर त्याचं छान सुंदर फळ प्राप्त होतं. म्हणून आणि पुन्हा कसं होतं, शेतकरी बांधवसुद्धा आजच्या दिवसाला विशेष महत्त्व देतात, अक्षय तृतीयाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आता इथे झालं म्हणजे आता परशुरामाचा जो आता हा जन्म झालेला आहे, पण हा जन्म होण्याच्या पाठीमागे एक तसंच कारण पण होतं. त्यावेळेला काय झालं, क्षत्रियांना फार बलवान झालेले होते आणि क्षत्रियांनी विशेषतः ऋषी संस्था जी आहे ना, कळलं ना, अनेक जी गुरुकुल आहेत त्याच्यावर अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली होती. आणि त्या वेळेला विशेष म्हणजे हा सहस्रार्जुन म्हणून जो होता ना, खरं म्हणजे सहस्रार्जुनाने तसं दत्तात्रयाची तपश्चर्या करून हजार बाहूचं बल प्राप्त केलं होतं. म्हणजे पण जेव्हा आपल्याला हे सगळं म्हणजे हे प्राप्त होतं ना, सामर्थ्य प्राप्त होतं, तर त्याचा उपयोग नेहमी आपण कशासाठी करतो, ज्ञानप्रबोधनासाठी करतो. कळलं ना, आपली वैदिक परंपरा आहे त्याच्या विकासासाठी करतो. पण या सहस्रार्जुनाने काय केलं होतं, त्यांनी त्याचा उपयोग म्हणजे दुरुपयोग करायला सुरुवात केली होती. अनेक गुरुकुलं जे होते ना, ते गुरुकुलाला जे राजांकडून जे अनुदान मिळत जात होतं ते त्यांनी सगळं बंद केलेलं होतं. त्यांनी त्याच्या मित्रांना सुद्धा अत्याचाराने मारलेलं होतं सगळ्यांना.
आणि एक दिवशी काय झालं, जेव्हा तो असा जंगलामध्ये आला होता, योगायोगाने तिथे कसं होतं, जमन जमदग्नी ऋषींचा आश्रम होता आणि अनेक विद्यार्थी तिथे ह्याचं ज्ञान ग्रहण करण्यासाठी येत होतं गुरुकुलामध्ये. आणि त्या तिथे काय झालं, म्हणजे जमदे जमदग्नी ऋषींनी त्याला सांगितलं की ठीक आहे राजन, आता तुम्ही आलेले आहात तर तुम्ही आता इथे चहा पाणी वगैरे वगैरे घ्या, जेवण वगैरे ते सगळी व्यवस्था केली जाईल तुमची. आणि ठीक आहे, याला पण आश्चर्य वाटलं, पण ठीक आहे, आता म्हणतात ऋषी तर आपण करूया, मान्य करूया. आणि त्यांनी मग तिथे सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केली. आणि त्यांनी जेव्हा पाहिलं, बापरे, ह्या सगळ्या एवढ्या सैनिकांना, माझे सैनिक सगळ्यांना ह्यांनी हे केलं, कसं काय शक्य झालं? म्हणून त्यांनी विचारलं की ऋषीवर हे कसं काय तुम्ही केलं? आणि त्यावेळेला त्यांनी काय झालं, सु ह्याची म्हणजे आपली कामधेनूची जी पुत्री जी होती सुशीला, कळलं ना, ती ह्यांच्याकडे होती, जमदग्नीकडे होते. कारण ऋषी शेवटी काय झालं, जेव्हा ही कामधेनू जी आली ह्यातून आपल्या समुद्रमंथनातून, ती कामधेनू कोणाला दिली गेली? ऋषींना दिली गेली. का? कारण ऋषी अनेक प्रकारचे यज्ञ करतात, कळलं ना, आपल्या धर्माचा प्रसार करतात, वेद प्रबोधन करतात, वेदाज्ञेने वागतात, म्हणून त्यांना दिली गेली होती. तर ते त्यांनी सांगितलं की नाही, माझ्याकडे ही कामधेनूची मुलगी सुशीला आहे, त्यामुळे तिच्याकडे मला सगळं शक्य होतं. मग ह्यांनी सांगितलं नाही, मी राजा आहे, तुम्ही हे कामधेनू आहे ते मला द्या. आणि ऋषींनी सांगितलं की ती जी इथे राहते ना, तिच्या तिच्या इच्छेनुसार राहतं, तिच्यावर आम्ही जबरदस्ती करू शकत नाही. ती जर येत असेल तुमच्याकडे तर घेऊन जा तुम्ही. आणि त्यांनी तसा प्रयत्न केला, पण सुशीला तयार झाली नाही. आणि मग त्यांनी जबरदस्तीने न्यायचा प्रयत्न केला आणि मग ती हम हंबरडा फोडला तिने मोठ्याने. ऋषींनी सांगितलं, बाबा बघ, तुझं संरक्षण करायला तू समर्थ आहेस. आणि त्यामुळे सुशीलेने काय केलं, तिच्या हातून अनेक सैनिक निर्माण झाले आणि त्या सैनिकाने सहस्रार्जुनाचा पराभव केला. ठीक आहे, हा पराभव होऊन निघून गेला, पण त्या तो आतून सगळे त्याची महत्वाकांक्षा, असूया, ह्या सगळ्या गोष्टी त्या होत्याच. मग त्यांनी आश्रमावर पुन्हा पुन्हा हल्ले करायला सुरुवात केली. दोन तीन वेळ त्यांनी हा आश्रम जाळून टाकले. कळलं, हा असा सुरू केलेला प्रकार. आणि एक दिवशी तर त्यांनी काय केलं, त्यांनी येऊन म्हणजे शेवटी जमदग्नीना त्याने मारलं, कळलं ना. आणि त्यावेळेला रेणुका मोठ्याने ओरडली परशुरामच्या नावाने, परशुरामा रामा रामा राम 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 असं. आणि असं म्हटलं जातं एकवीस वेळा ओरडली म्हणे अशी. आणि तिचा तो आवाज ऐकून परशुराम तिथे आलेला आहे. आणि परशुरामाने पाहिलं की पिताश्रींची अशी अशी हालत आहे. आणि मग त्यानंतर काय केलं त्यांनी, त्यांनी ह्याच्याबरोबर म्हणजे सहस्रार्जुनाला युद्ध करून सहस्रार्जुनाला त्यांनी मारलं, शिरच्छेद केला. सहस्रार्जुनाची चार मुलं होती, त्यांना सुद्धा त्याने मारलं. आणि इतकंच नाही, परशुरामाने त्यांनी ठरवलं होतं की त्यांनी एकवीस वेळा क्षत्रिय जे आहे ना त्याचा संहार केलेला आहे.
आणि काय झालं, जेव्हा ह्यांनी पाहिलं, परशुरामांनी पाहिली स्थिती पाहिली, तेव्हा त्यांनी सांगितलं वडिलांना की नाही पिताश्री, आपण सगळ्यांना धनुर्विद्या वगैरे वगैरे शिकवतो, पण आता अशी स्थिती झालेली आहे की आपल्याला स्वतःला हातात शस्त्र घेण्याची स्थिती आलेली आहे. कारण अनेक अन्याय अत्याचाराने वागायला लागलेले आहेत. म्हणजे जरी ठीक आहे हे विद्या देणं हे आपलं जरी कार्य असलं तर आता परिस्थिती अशी आहे की आपल्याला हातात शस्त्र घ्यायला पाहिजे. पण जमदग्नीने ते मान्य केलं नाही, त्यांनी सांगितलं नाही. म्हणून मग काय केलं, त्यांनी जेव्हा परशुरामाला शस्त्रास्त्र विद्या शिकवण्यासाठी नकार दिला तेव्हा परशुराम गेले कैलासावर. तिथे जाऊन त्यांनी शिवशंकराला आपला आराध्य गुरु बनवलं आणि शिवशंकराकडून त्यांनी सगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र विद्या प्राप्त केली. आणि शंकरांनी पण प्रसन्न होऊन त्याला स्वतःचा परशु दिलेला आहे, कळलं ना. आणि त्याने पिनाक धनुष्य पण दिलं, कळलं ना. आणि मग परशुराम आल्यानंतर मग परशुरामाने काय केलं, त्यांनी परशुरामने सहस्रार्जुन जे आहे ना त्याचा तर वध केलाच, त्याच्या चारही मुलांना मारलं. आणि तो काय करायचा, तपश्चर्याला निघून जायचा. दहा वर्ष झाल्यानंतर पुन्हा परत यायचा आणि पुन्हा जे काय क्षत्रिय अन्यायी अत्याचारी असेल ते त्यांना पुन्हा मारायचा, पुन्हा परत जायचा तपश्चर्या करायला, तपश्चर्या करून पुन्हा दहा वर्षांनी परत यायचं. असं त्यांनी एकवीस वेळा केलं. आणि असं म्हटलं जाणं ते त्यांच्या रक्ताने तर्पण केलं, कारण त्याच्या वडिलांना तर मारलेलं होतं, कळलं. नंतर हिचा रेणुकाचाही अंत झालेला होता, कळलं ना. म्हणजे अशा स्थितीमध्ये म्हणजे परशुरामाला का हे करावं लागलं. क्षत्रिय म्हणजे जेव्हा ज्यांनी समाजाचं संरक्षण करायला पाहिजे तेच समाजाचे काल झाल्यामुळे परशुरामाला हे कार्य करावं लागलं, कळलं ना. अरे ठीक आहे, आता हे जे मग शेवटी शंकरांनी सांगितलं की ठीक आहे, आता तुझं कार्य संपलेलं आहे, तर तू आता पुन्हा ज्ञानप्रबोधनाकडे लाग. म्हणजे आता संहार झाला तुझा करून जे कार्य होतं ते. मग परशुरामाने काय सांगितलं, ठीक आहे, मग आता मग हे पिनाक धनुष्य मी कोणाला देऊ? त्यांनी सांगितलं ठीक आहे, माझे दोन भक्त आहेत, एक रावण आहे आणि जनक राजा आहे, त्या दोनपैकी तुला योग्य वाटेल त्याला दे. आणि परशुराम जेव्हा रावणाकडे गेला त्या रावणाचं आचरण त्याला बरोबर दिसलं नाही. मग त्यांनी काय सांगितलं नाही, त्यांनी रावणाला नाही दिलं धनुष्य. आणि मग ते धनुष्य घेऊन तो जेव्हा जनक राजाकडे आला तर जनक राजाकडे त्याला स्थिती कशी दिसली, आपली वैदिक परंपरेप्रमाणे स्थिती दिसली, म्हणून जनक राजाला त्यांनी ते धनुष्य दिलं. आणि ते धनुष्य जनक राजाने त्याच्या ह्यामध्ये ठेवलं, पूजाघरामध्ये ठेवून दिलं. आणि योगायोगाने काय झालं, सीतामाता तिथे जन्माला आलेली होती आणि सीतामातेने एक दिवशी ते सहज लीलेने असं उचललेलं होतं. आणि मग सीतामातेच्या स्वयंवरासाठी जनकाने ठरवलं की जो कोणी ह्या धनुष्याला प्रत्यंचा चढवेल त्याच्याबरोबर सीतेचं लग्न लावून द्यायचं. आणि योगायोगाने तिथे रामप्रभू त्यावेळेला आलेले आहेत विश्वामित्रांबरोबर.
आणि मग रामप्रभूंनी विश्वामित्रांच्या आज्ञेप्रमाणे त्या धनुष्याला जेव्हा प्रत्यंचा चढवली तेव्हा त्यावेळेला ते धनुष्य तुटलं. तुटल्यानंतर तो मोठा आवाज झाला आणि आवाज झाल्यानंतर तो आवाज परशुरामाच्या कानावर गेला. परशुराम तिथून धावत आले तिथे. त्यांनी विचारलं की हे कोणी केलं कार्य, की ज्यांनी हे कार्य केलं त्याचा मी पुन्हा शिरच्छेद करीन. आणि त्यावेळेला रामप्रभू समोर आलेले आहेत. आणि रामप्रभूंनी जेव्हा पाहिलं परशुरामाने रामप्रभूंना सांगितलं, झालं अंतरीची ओळख पटली. आणि परशुरामाने सांगितलं रामप्रभूला की माझं जे कार्य अपूर्ण राहिलं होतं ते ह्याच्या पुढे तुम्ही करायचं आहे. कळलं ना? त्यांनी ओळखलं. पण तत्पूर्वी काय झालं होतं म्हणजे परशुरामाने एकवीस वेळा क्षत्रिय ही पृथ्वी निक्षत्रिय केल्यानंतर एक दिवशी काश्यप आले त्यांच्याकडे आणि काश्यपाने सांगितलं ठीक आहे, मला गुरुदक्षिणा पाहिजे तुझ्याकडून. मग सांगितलं आपल्याला काय पाहिजे, म्हणे मला ही पृथ्वी तू दक्षिणेमध्ये दे. आणि मग परशुरामाने ते कार्य केलं, ठीक आहे, दिली. आणि मग त्याला सांगितलं की तू आत्ता इथून निघून जा या पृथ्वीवरून. आणि मग ते ह्याच्यावर गेले, महेंद्र पर्वतावर ध्यान धारण्यासाठी गेले. कळलं ना? म्हणजे अशा पद्धतीने पृथ्वी आता काश्यपांना दिली होती आणि त्यानंतर आता रामप्रभू आलेले आहेत. आणि रामप्रभू आल्यानंतर त्यामुळे कसं आलं, परशुरामाचं कार्य अर्ध राहिलेलं होतं. कळलं ना? म्हणजे रावण वगैरे वगैरे ह्यांचा अत्याचार चाललेला होता, अनेक राक्षस निर्माण झालेले होतं. आणि ह्या सगळ्या राक्षसांचा संहार करून पृथ्वीवर पुन्हा ज्याला असं म्हणतात ना, रामराज्य स्थापन करण्याचं कार्य रामप्रभूने केलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की ही भगवंताची लीला कशी असते, म्हणजे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आपण हे सगळं समजून घेतलं. कळलं ना? म्हणजे इथं कसं होतं बघा, आता अक्षय म्हणजे ज्याचा कधी क्षय होत नाही, ज्याचा नाश होत नाही, असं जे आहे परमानंट जे आहे, तर असं जे अशी स्थिती आहे, असं पुण्य आहे, हे आपल्याला प्राप्त होतं. कधी? जेव्हा आपण भगवान नामाचं स्मरण करतो, वेद परंपरेप्रमाणे वागतो, वेदाज्ञेने वागतो, तेव्हा हे सगळं कार्य होतं. कळलं ना? आणि म्हणून मग कसं होतं, अच्छा, आणि आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं होतं, आता ही अक्षय तृतीया आहे ना, तर आता आपल्या ही गंगोत्री आणि जन्मोत्री इथली शीतकालासाठी ते दरवाजे बंद झालेले असतात. तर आता हे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे पुन्हा दरवाजे उघडतात आणि अनेक भक्त मंडळी ह्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी म्हणतात ना, गंगोत्री, जन्मोत्री, नंतर बद्रीनाथ, केदारनाथ, चारधाम यात्रा वगैरे वगैरे जी सुरू होते ना, ती ह्या मुहूर्तावर सुरू होते. तर थोडक्यात आपण हे समजून घेतलं. काय झालं माहिती आहे, मी पाहिलं मरा हिंदीमध्ये अनेक प्रवचनं आहेत पण मराठीत झालेलं नव्हतं. कळलं की नाही? म्हणजे ह्यामधून आपण काय पाहतो की आपली परंपरा किती भव्य आणि दिव्य परंपरा आहेत बघा. म्हणजे आता ही भृगुकुल शिरोमणी मी म्हटलं ना, कारण ब्रह्मदेवाचे पुत्र जे आहेत ना ते भृगु ऋषी की नाही, मग भृगु ऋषींच्या पाठोपाठ कसं झालं एक एक, नंतर मग और्य झाला, नंतर रुचिक ऋषी झाले आणि रुचिक ऋषीचा पुत्र हे जमदग्नी. आणि जमदग्नींची किती चार मुलं होती आणि ते चार मुलामधला एक परशुराम. म्हणजे थोडक्यात आपण हे समजून घेतलं, कळलं की नाही? आणि आपण शेवटी काय म्हणतो, याला प्रार्थना तर आपल्याला करायलाच पाहिजे. ओम राम राम परशुरामाय सर्व सिद्धी प्रदाये नमः. योगायोगाने काय झालं माहिती, आजच मी मंदिरात गेलो, मंदिरात गेलो आपलं मंदिर, आणि मंदिरामध्ये मी आत्ता जी पुस्तकं प्रकाशित केली ना, ती चारही प्रकार पुस्तकं मी मंदिरामध्ये प्रभूसमोर ठेवून दिली. त्यामधलं हे जे आहे अनिर्वाच्य, हे दुसरं आहे महामौन शतक, आणि हे तिसरं आहे माणिक निर्विकल्प बोध. म्हणजे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने ही चारही पुस्तकं मी प्रभूच्या दरबारी अर्पण केली. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.